ना तुमची?
माझी अडचण नाही आहे, आमच्या सर्व कर्मचाऱ्याची अडचण आहे की हे कार्यकारी अभियंता आम्हाला ऑफिसमध्ये बोलावून एक एक तास उभं करतात आणि अपमानास्पद वागणूक देतात आम्हाला सर्वांना. कोणाला चांगलं उत्तर देत नाही, काही नाही, कोणाला स्वाक्षऱ्या करत नाही, सह्या करत नाही, उद्धटपणाने बोलणे, हे ते दम दाटून कामं करून घेणे. आमच्याकडून सर्व आमचे वैतागलेले आहे सर्व कर्मचारी. आमची पेमेंट नाही केली आमची. आम्ही त्यासाठी लेखणी बंद आंदोलन 13 तारखेपासून सुरू केलेलं आहे आम्ही. पण त्यामध्ये त्यांनी काय केलं, 16 तारखेला विभागीय लेखापाल आणि अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी संगनमत करून काय केलं, ममता मॅडम चिटकलवार व माझं खडसे यांची दोघांची वेतन रोखलेली आहे सर. वेतन का रोखलेले आहे याचं कारण काही अद्याप आम्हाला कळवलेलं नाही. आणि आमची एवढी मागणी आहे की कार्यकारी अभियंत्याला इथून हकालपट्टी करण्यात यावी. हे असलं तर आम्ही काम करू शकत नाही, हे आमची सर्व कर्मचाऱ्याची मागणी आहे. त्यासाठी आमचं लेखणी बंद आंदोलन आज पण सुरू आहे आणि अघोषितपर्यंत चालू राहणार आहे.
काय अडचण आहेत तुमच्या?
सर, मी सहाय्यक भांडारपाल या पदावरती रुजू आहे. तर जसे AM Chavan हे कार्यकारी अभियंता रुजू झालेले आहेत 10 महिन्यापासून, तेव्हापासून ते प्रत्येक शासकीय कामकाजामध्ये व्यत्यय आणतात. एखादं प्रकरण जर त्यांच्याकडे घेऊन गेलं तर आज सही करतो म्हणून नेलं तर थांबा, राहू द्या, ठेवून देऊ, उद्या बघतो, पाहतो असं बोलतात. तर आज मी जवळपास त्यांच्याकडे जानेवारीपासून मी माझा कार्यालयीन खर्चाचा COP टाकलेली आहे. तर त्यांनी जानेवारीपासून मला टाळाटाळ करीत आहेत.
म्हणजे ते तुमचं वैयक्तिक काम आहे का शासनाचं काम आहे?
हा, नाही, शासकीय शासकीय महत्त्वाचं आहे. आणि माझं वैयक्तिक असा प्रश्न आहे की COP काढण्याचं किंवा स्टोअरच्या संबंधित जे काम आहे ते प्रथम लिपिकाकडे दिलेले आहेत. मग त्या प्रथम लिपिकाची COP का काढतात ते?
चिटकलवार, वरिष्ठ लिपिक. आज जवळपास सर 7-8 महिने झाले इथे महाराष्ट्र, 1.5 वर्ष झाले मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणला अमरावती विभागातून इकडे बदली करून घेतलेली आहे. आमची मागणी फक्त हे आहे की वेळेवर पगार होणे आणि जो मानसिक त्रास होते ते कमी होणे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळणे हेच मागणी आहे सर.
मग इथले जे अधिकारी आहेत त्यांचं महिलांप्रती, महिला कर्मचाऱ्यांप्रती दुजाभावाची वागणूक आहे असं कळतंय. ही वस्तुस्थिती आहे का?
हो सर. हो सर, येस सर. हो, असं आहे सर. महिलांना रिस्पेक्ट आणि पेमेंटच्या बाबतीत बऱ्याच अशा अडचणी आहे सर. आम्ही लेखी निवेदन लेखी दिलेलं आहे सर.
मी आजारी असताना एक दिवस गैरहजर होतो आणि रात्री 12ला आजारी पडल्यामुळं मी काही रजा सादर केली नाही. पण ज्या दिवशी मी म्हणजे आजारी होतो त्याचं मेडिकल सर्टिफिकेट मी जोडून दिलं, पण साहेबांनी एक दिवसाच्या ऐवजी 2 दिवसाची माझी वेतन कपात केली आणि ॲक्च्युली वेतन कपात करण्याचं कोणतंही पत्र मला दिलेलं नाही. आणि माझ्या रजा बॅलन्स असताना यांनी प्रत्येक महिन्यात हेतू पुरस्कार माझा पगार वेतन कपात करतात आणि यामुळे माझ्या फॅमिलीवर आर्थिक हे होतं, ताण पडतो. मुलांच्या फीस, शिक्षणाचा खर्च भागवला जात नाही, कर्जाच्या हप्ते वेळेवर भरल्या जात नाही, कर्जाच्या हप्त्याला दंड लागतो आणि ही सगळी जबाबदारी साहेबांची आहे. ते मलाच म्हणून नाही, प्रत्येक कर्मचाऱ्याला हेतू पुरस्कार त्रास देते.
मी तुला सांगितलं का इथं आहे म्हणून?
ए भाऊजी, ते रिबन लाव ना, रिबन लाव ना. रिबन लावली का नाही? फट रिबन लावली का? रिबन लावली फट रिबन लाव. थांब थांब, रिबन लावून त्याला रिबन लावून गेली. रिबन लाव. ते तुमच्या टेबल आहे का फट? या त्यांचं काढून. बसा खुर्चीवर आपण आता.
वर करतो घोषणा. हं? चव्हाण साहेब हाय हाय, चव्हाण साहेब
हाय हाय, चव्हाण साहेबांचा
हाय हाय
हाय हाय. करायचंय काय?
वेतन न देणाऱ्या अधिकाराचा वेतन न देणाऱ्या अधिकाऱ्याचा
धिक्कार असो, धिक्कार असो. करायचं काय?